नांदेडमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडी एकत्र सम समान सम्मानच्या आधारावर तेरा नगरपालिका निवडणुकीसाठी ऐतिहासिक युतीची घोषणा दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नांदेड जिल्ह्यातील आगामी तेरा नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र येत ऐतिहासिक आघाडीची घोषणा केली आहे समसमान सम्मान या त्रिसूत्रीवर आधारित ही युती स्थानिक पातळीवर जनहित सामाजिक न्याय आणि लोकशाही मुल्यांचे रक्षण करण्यासाठी झाली असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे खासदार रवींद्र चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष फारूक अहमद यांनी आज संयुक्त पत्रकार परिषदेत ही महत्त्वाची घोषणा केली यावेळी दोन्ही पक्षांचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते बाळासाहेब आंबेडकरांच्या सूचनेनुसार वाटाघाटी आघाडी संदर्भातील जागावाटप व निवडणुकीच्या रणनीतीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख माननी बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार वंचितच्या राज्य समितीमार्फत जिल्हा स्तरावरील टीमने चर्चा केली या चर्चेनंतर तेरा नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी संयुक्तपणे लढणार असल्याचे निश्चित झाले आहे पुढील निवडणुकासाठीही परस्पर चर्चा करून निर्णय घेतला जाईल असे या नेत्यांनी स्पष्ट केले ओबीसी आरक्षणावरून ठाम भूमिका पत्रकार परिषदेत दोन्ही पक्षांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्यावर विशेष लक्ष वेधले वंचित बहुजन आघाडीने ठाम भूमिका मांडली आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयावर न्यायालयीन निर्णय येईपर्यंत ओबीसींच्या राखीव जागा फक्त जुन्या ओबीसींनाच दिल्या जाव्यात या भूमिकेला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलेल्या भूमिकेने अधिक बळकट केली असून दोन्ही पक्षांनी सामाजिक समतेच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे या युतीमुळे नांदेडच्या स्थानिक राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता असून दोन्ही पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या ऐतिहासिक आघाडीमुळे निवडणुकीचे चित्र निश्चितच बदलणार आहे यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार रवींद्र चव्हाण नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही नगरपालिका नगर परिषद आणि नगरपंचायत असतील त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही या ठिकाणी सोबत आघाडी करून लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्या अनुषंगाने आज इथं पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट केली आणि वंचित नाहीच्या वतीने आमचे फारुखभ भाई यांनी त्यांनी आप भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि निश्चितच ही आघाडी येणाऱ्या काळामध्ये आज जी काही निवडणुका होणार आहेत सेक्युलर वोट या ठिकाणी सेक्युलर लोक एकत्र आले पाहिजे असा आम्ही ठराव घेतला हो आणि सेक्युलर विचारसरणी से घेऊन एक नवीन सुरुवात आज नांदेड नगर जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिका होत आहेत त्याच्यापासून आम्ही सुरुवात करत हो। आहोत आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे लोकांचाही कोल या सेक्युलर विचारसरणीच्या बाजूने राहील आणि ज्या काही पुढे भविष्यामध्ये ही सेक्युलर विचारसरणी आम्ही जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील निश्चितच ती महाविकास आघाडी आमच्या सोबतच आहे आणि त्या मध्ये आणखी वंचित आघाडीची त्यामध्ये भर पडल्यामुळं निश्चितच येणाऱ्या ज्या नांदेड नगर ना जिल्ह्यातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील आम्ही सर्व ताकदीनिशी पुढे लढून पुढे आम्ही जाणार आहोत बहुजन हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार जिल्हा पातळीवर काँग्रेससोबत आघाडीचे अधिकार नांदेड जिल्ह्याला देण्यात आले होते राज्य कमिटीच्या सोबत आणि त्यांच्या सूचनेनुसार वाटाघाटी झालेल्या आहेत या वाटाघाटीनुसार आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष या दोन पक्षाची येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या तेरा नगरपरिषद नगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत याच्या युतीची आघाडीची घोषणा आज आम्ही सम समान सन्मानाच्या आधारावर करीत आहोत या आघाडीची घोषणा करत असताना सामाजिक न्याय वंचित आणि बहुजनांचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे ओबीसीवर गदा येऊ नये म्हणून जे आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भूमिका मांडलेली आहे की ओबीसीच्या जागेवर ओबीसीना जागा दिली पाहिजे आणि दोन सप्टेंबरच्या जी आर जोपर्यंत कायद्यामध्ये आणि न्यायालयातून शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत त्याला वगळून आपण खऱ्या खुऱ्या ओबीसीना आतापर्यंत प्रतिनिधित्व दिलं पाहिजे ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने हा प्रस्ताव मांडलेला आहे त्या प्रस्तावाला काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे प्रमुख खासदार रवींद्र चव्हाणजी आणि दोन्ही जिल्हाध्यक्षांनी त्यांच्या प्रतिनिधींनी मान्यता दिली आणि तशी घोषणा आज केलेली आहे येणाऱ्या तेरा नगरपरिषद नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये धर्मांध आणि जातीवादी पक्षांना थारा मिळू नये सेक्युलर विचारधारा वंचित आणि बहुजनांचं प्रतिनिधित्व या तेरा नगरपरिषदेमध्ये निवडून आणण्याचं एक कॉमन ध्येय ठेवून आम्ही येत्या दोन डिसेंबरच्या मतदान होईपर्यंत एक दिलाने या तेरा नगर परिषदेमध्ये ताकदीनं एकमेकांचे प्रतिनिधी जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी लक्ष समोर घेऊन काम करणार जिल्हा परिषदपालिकेमध्ये हा पहिला टप्पा आहे दोन तारखेला निवडणूक चार निकाल येणार आहे एकत्रित आल्यानं काय निकाल येतो हे जनतेलाही आम्हालाही आणि माध्यमांनाही कळणारच आहे त्या अनुषंगाने निश्चितच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही सोबत आलं पाहिजे याच्या वाटाघाटी आमच्या सुरू आहे पण तूर्त आमची जी घोषणा आहे ती तेरा नगर परिषदे पुरती आहे आणि अपेक्षा करूया की वाटाघाटी जर सकारात्मक झाले सम समान सम्मान जर राखला गेला तर निश्चितच जिल्हा परिषद महापालिकेसाठी स्वागत आहे जागा वाटप अजून झालेलं नाही बहुजन आणि आहेत अनेक निवडणुकांमध्ये असं झालेलं आहे पत्रकार परिषद झाल्या आहेत घोषणा झाल्या आहेत मात्र वाटपामध्ये विस्कटत आणि त्यानंतर होत नाही वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेपासून हा क्षण खूप ऐतिहासिक यामुळे आहे की वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची घोषणा आज झालेली आहे त्यामुळे ही घोषणा दोन डिसेंबरचं मतदान होईपर्यंत दोन्ही पक्ष राखतील याचा विश्वास आम्हाला दोघांनाही सांगितलं की घटक बघा काँग्रेसचा महाविकास आघाडी विधानसभेमध्ये होती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी म्हणून अशी कोणतीही घोषणा काँग्रेसकडून झालेली नाही वडेट्टीवार साहेबांची घोषणा आहे की मुंबईत स्वतंत्र लढणार आहोत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणत आहेत ते आम्ही एकत्रित लढणार आहोत त्यामुळे यांच्यामधलं जे संभ्रम आहे त्याच्याशी आम्हाला काही कन्सर्न नाही आहे पण आम्ही जिल्ह्याचा विषय आहे म्हणून राज्याचा महाविकास आघाडीचे जे कन्सेप्ट आणि आघाडी होती ते घटक पक्ष होते ते जिल्ह्याचं जे नवीन समीकरण आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं घडतोय त्यामध्ये सध्या तूर्त आमच्या हिशोबाने दोन पक्षांनी जाहीर केलेला आहे पुढच्या वाटाघाटीमध्ये केलं तर आम्ही बघू